तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संडे येणार आहे, तर स्पेशल आज काहीतरी संडे असं झालं पाहिजे असं नियाज बोलत होता. तर चला आज मी एक स्पेशल चिकनची रेसिपी बनवणार आहे, तुम्हाला पण दाखवतो एक्झॅक्टली की ही चिकनची रेसिपी कशी होते ते. तर आज मी बनवणार आहे बटर चिकन, म्हणजे माझ्या पद्धतीने बटर चिकन कसं बनवलं जातं ना ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला आपण जर बनवायला जाऊया आता बटर चिकन स्पेशल असं नील कुकिंग बटर चिकन.
तर बघा मित्रांनो, आपण ना जे बटर चिकन बनवणार त्यासाठी लागण्यासाठी आपण इथे चिकन घेतले, जवळजवळ अर्धा किलो चिकन आहे. तर तुम्ही ते बोनलेसचा पण वापर करू शकता. आणि बघा इकडे साईडला सर्व मसाले घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आमचा घरगुती आगरी कोळी मसाला आहे एक चमचा, लाल तिखट एक चमचा आहे, काश्मीरी लाल एक चमचा आहे, हळद एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि काळी मिरी पावडर. तसंच त्याच्यासोबत आपण घेतलेले आहेत लसणची पेस्ट, थोडंसं दही आणि अर्धा लिंबू आणि मेल्ट केलेलं बटर आणि त्याच्यासोबत आहे ते चवीनुसार मीठ. चला आपण आता सर्व हे चिकन आहे ना मॅरिनेट करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण त्या चिकनमध्ये ॲड करणार आहोत मीठ. मीठ आपण चवीनुसार घेणार आहोत. तर बघा लगभग मी इथे दोन चमचे मीठ घेतलेले आहे. त्यानंतर ॲड करणार आहोत मेल्ट केलेलं बटर. त्याच्यानंतर <clears throat> अर्धा लिंबाचा रस असा मस्त पिळून घ्यायचा आहे. बघा दही, बघा मी हा एक वाटी दही घेतलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर आला लसूणची पेस्ट आणि आपण जे सर्व मसाले घेतले ना ते सर्व मसाले आता याच्यामध्ये ॲड करायचे आहेत.
आता ॲड केल्यानंतर हे सर्व मसाले असे मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या चिकनला हे मसाले पूर्णपणे लागले पाहिजेत. अशा प्रकारे छान असे सर्व जे आपले इन्ग्रेडियंट्स वापरले होते किंवा आपण जे मसाले घेतले होते त्याचे सर्व आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत. हे बघा, फायनली आपले सर्व इन्ग्रेडियंट्स किंवा सर्व मसाले ना चिकन लावून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आता हे आपलं चिकन दिसतं ते. आता हे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे चिकन मॅरिनेट होईपर्यंत चला आपण या चिकनचा मसाला तयार करून घेऊया. तर बघा इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ॲड करत एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर फ्राय केलेला कांदा. बघा अशा प्रकारे मी हा फ्राय केलेला घेतला आहे. जवळजवळ दोन कांदे फ्राय करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे कश्मीरी लाल पावडर, त्यानंतर थोडंसं जिरं आणि कसूरी मेथी. तर अशा प्रकारे हे सर्व वाटण असं मस्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि वाटण वाटून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे दिसतं. बघा छान एकदम त्याला कलर पण आलेला आहे आणि आपला हा मसाला आता तयार पण झालेला आहे. तर आपल्याला थोडं हे जे बटर चिकन आहे ते थोडं स्पायसी बनवायचे आहे, त्यामुळे अशा प्रकारे हा आता मसाला आपण तयार करून घेतलेला आहे.
तर बघा इकडे आपण आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण ॲड करणार आहोत ते बटर. बघा इकडे मी जवळजवळ दोन चमचे बटर घेतलेले आहे. आपल्याला बटर चिकन बनवायचे आहे, त्यामुळे इथे आपण कुठल्याही प्रकारचा तेलाचा वापर करणार नाही. तर बघ तर बघू शकता बटर आता पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे.
मेल्ट झालेल्या बटरमध्ये आता आपण ॲड करणार आहोत ते जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते प्रथम
सर्व चिकन त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मी सर्व चिकन आता त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
बघू शकता. आता हे सर्व चिकन मस्त बटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर गॅसचे फ्लेम फास्ट ठेवायचे आहे आणि फास्ट गॅसवरती एक दहा ते बारा मिनटं मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे चिकन. बघा अशा प्रकारे चिकन आपण फ्राय करत आहोत. बघा आता थोडं पाणी पण सुटलेलं आहे आणि आपलं चिकन आता फ्राय पण होत आहे. बघा मस्त आता चिकन आपलं फ्राय झालेलं आहे. तर बघा एक दहा मिनिटानंतर आपले चिकन आता पूर्णपणे लगभग एक ऐंशी पर्सेंट शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे ते आणि चिकन कसे शिजले ते. तर एक पाच मिनिटासाठी आपण त्या चिकनवरून झाकण ठेवून त्याची वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे आपलं चिकन पूर्णपणे शिजलं जाणार. तर बघा पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपलं आता चिकन तुम्ही बघू शकता. बघा चिकन पूर्णपणे आता शिजलेलं आहे. बघा अशा प्रकारे आता त्याची ग्रेव्ही पण तयार झालेली आहे आणि आपलं चिकन एक संपूर्ण शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तो जो आपण मसाला केला होता तो. बघा अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये आता मसाला ॲड करत आहोत. मसाला पण पूर्ण चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा हे माझ्या पद्धतीने मी हे बटर चिकन बनवलेलं आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा, खूप छान बनते, खूप टेस्टी असते आणि तुम्ही हे भाकरीसोबत सर्व करू शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. एक स्टार्टरची म्हणून रेसिपी नक्कीच एक छान आणि उत्तम असं हे बटर चिकन तयार होतं. बघा आता लगभग दहा मिनिटानंतर हे चिकन आपलं आपलं पूर्णपणे तर रेडी झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ॲड करत होते. बघा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ही ग्रेव्ही पण झालेली आहे आणि हे चिकनचा कलर पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम छान असं वास पण सुटलेला आहे बघा. तर हे माझ्या पद्धतीने बनवलेलं घरगुती बटर चिकन आता रेडी आहे. त्यामध्ये मी वरून ॲड करतो थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता पण असा थोडा मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे एक स्वाद चांगला येतो खास करून चिकनचा.
बघा, फायनली आपली ग्रेव्ही पण तयार आहे आणि हे बटर चिकन पण आता रेडी झालेलं आहे. तर हे होतं माझ्या पद्धतीने घरगुती बनवलेलं बटर चिकन. बघा, वरून थोडंसं आता कोथिंबीर सर्व करत आहे आणि फायनली आपलं हे आता बटर चिकन आता रेडी झालेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला ही बटर चिकनची म्हणजेच घरगुती बटर चिकनची रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनव व्हिडिओने. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅप्पी.